त्या दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वतीनं आयोजित गुंतवणूक परिषदेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रवाना झालेले आहेत. गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार चौदा या दरम्यान दावोस येथे आयोजित विश्व आर्थिक संमेलनात सामील झाले होते. त्यावेळी शिंदेंनी तीन लाख त्रेपन्न हजार कोटींहून अनेक कंपन्यांसोबत एमओयू केला. दोन हजार चौदा ते एकोणीस दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तीन वेळा दावोसला गेले होते. तर दावोसमध्ये करार करताना बाहेरच्या कंपन्यांसोबत करावा, मुंबईत कंपन्यांचे ऑफिसेस आहेत त्यांच्याशी करार करू नका, आकडा फुगवून सांगू नका, असा टोला रोहित पवारांनी लगावला.
अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही करार करत असताना बाहेरच्या कंपनीबरोबर करार करा. गेल्या वेळेस करार जे केले गेले, बहुतांश कंपनीचे ऑफिसेस हे मुंबईमध्ये असणाऱ्या लोकांबरोबरच करार केले. त्यामुळे दाखवण्यासाठी करार न करता खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या युवांना हाताला काम देण्यासाठी करार करावेत, एवढीच विनंती इथं करतो. त्याच्याचबरोबर फक्त आकडा फुगून नका सांगू, जो खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट होणार आहे तोच आकडा तिथं सांगावा. आता मुख्यमंत्री साहेब पुढाकार घेत आहेत, त्याच्यावरून एकच कुठं ते कळतंय की इंडस्ट्रीयल मंत्रालय जे आज आहे ते जरा कमकुवत झालेलं दिसतंय. मुख्यमंत्र्यांना स्वतःला याच्यामध्ये लक्ष घालावं लागतंय. मग याच्यावरनं बरंच काय आपल्याला समजेल. पण आता तिथं गेल्यानंतर खर्च किती केला जातो, करार किती केले जातात आणि मग त्याचा फायदा इथं असणाऱ्या युवांना किती होतो हे येत्या काळामध्येच आपल्याला बघावं लागेल.